नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात काय घडणार आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सायलीला खूप वाईट वाटत असतं, कारण अर्जुनने तिचा खूप इन्सल्ट केलेला असतो. मग साय अर्जुन म्हणत असतो की तुम्ही असे पुढे पाठीमाग पुढे पाठीमाग करू नका, मला ते आवडणार नाही. तसे केल्यामुळे सायलीला खूप वाईट वाटत असतं. मग अर्जुनलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. तो मुद्दाम करत नसतो, कारण की सायली समोर प्रेम व्यक्त केलं तर सायली माझ्या आयुष्यातून निघून जा निघून जातील अशा भीतीने तो रागारागाने वागत असतो. आणि इकडं सायलीला वाईट वाटल्यामुळे ती कुसुमकडे गेलेली असते, कुसुमला बोलावलेली असते. कुसुम तिला भेटायला आलेली असते. मग ती सांगते की अगं कुसुमताई, मला ना अर्जुन सरांवर प्रेम आहे, मी त्यांच्यावर खूप प्रेम करते, मात्र त्यांच्या मनात माझ्या माझ्याविषयी काही काहीही नाही आहे. म्हणून ती खूप रडू लागते. कुसुमताईला मिठी मारून रडू लागते. कुसुमताई म्हणते, अगं सायली शांत हो, कारण कुसुमला ऐकल्यावर आश्चर्य वाटत असतो की हे सायली काय बोलत आहे. आणि इकडं अर्जुनसुद्धा खूप म्हणजे खूप रडत असतो, कारण तो मुद्दाम वागत मुद्दाम वागत असतो. तो म्हणत असतो की मी सायली, माझ्याकडं ऑप्शन नाही आहे, मी जर असा वागलो नाही आहे ना, तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून जाल अशी मला खूप भीती वाटत आहे. तुम्ही माझ्या आयुष्यात राहावं म्हणजे मी हे करावंच आहे, खूप गरजेचं आहे. मी तुमच्यासोबत रागारागानं वागणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे मी असं वागत आहे. मी सायली, आता तुम्हाला कसं समजवू की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे, हे तुम्हाला कधी कळणार? जेव्हा मी तुम्हाला आत्ता सांगितलं तर तुम्ही माझ्या आयुष्यातून निघून जाल. मला तुम्हाला गमवायचं नाही आहे, मला माझ्या आयुष्यातून तुम्हाला काढून टाकायचं नाही आहे. ह्या भीतीमुळे मी तुमच्याशी असं वागत आहे. येणाऱ्या भागात खूप रंजक असं ठरणार आहे अर्जुन आणि सायलीचं प्रेम. कुसुम एक अर्जुन आणि सायलीला कुसुम एकत्र आणेल का? चैतन्य आणि कुसुम दोघांनी मिळून अर्जुनला एकत्र आणतील का हे पाहूया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.